जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सूचना आहे, बच्चू भाऊंना थोडं बरं वाटत नाही, अशीच ते थांबून दे थोडं. आता अर्ध्या तासासाठी बच्चू भाऊची कोणीही भेट घेणार नाही. <clears throat> Bachchu भाऊची तब्येत थोडी बरी वाटत नाही.
शेतकऱ्यांसह दिव्यांग आणि विधवा महिलांच्या प्रश्नावरून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलनाचं शस्त्र उगारले. दरम्यान त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस असून सरकार दरबारी त्यांना न्यायाची अपेक्षा आहे. दरम्यान बच्चू कडूंच्या या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा मिळत असून राजकीय वर्तुळातूनही बच्चू कडूंच्या मागण्यांचं समर्थन केलं जात आहे. नुकतंच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांनी बच्चू कडूंना फोनवरून संपर्क साधत संवाद साधला. तर बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणास पाठिंबा देणारे पत्र थेट मुख्यमंत्र्यांना दिले. आमदार बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्यांबाबत खासदार बजरंग सोनावणे यांनी या मागण्या त्वरित मान्य कराव्यात अशी भूमिका या पत्रातून घेतली आहे. आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणास पाठिंबा देण्याबरोबरच थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून याबाबत आपली संवेदनशीलता दाखवून दिली आहे अशीच भावना व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग व विधवा महिलांना रुपये सहा हजार मानधन देण्यात यावं, आपत्कालीन संकटामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफ करून देण्यात यावं, तसेच शेतमालाला एम एस पी किमान दर वर वीस टक्के अनुदान देण्यात यावं. शहरासारख्या ग्रामीण भागातील घरकुलासाठीही समान निकष लागू करून किमान रुपये पाच लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावेत. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना स्वतंत्र मंडळ स्थापून रुपये दहा लाख आर्थिक मदत व संपूर्ण कर्जमाफी द्यावी. शेतमाल विमा योजनेचा लाभ थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर द्यावा. विमा कंपन विमा हप्त्यांचे पन्नास टक्के पेक्षा जास्त शुल्क शासनानं द्यावं आदी विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू हे आमरण उपोषण करीत असून आता शासन याबाबत काय निर्णय घेणार हे आता पाहावं लागणार आहे.